कोरेगाव मतदारसंघामध्ये आत्ताच्या घडीला मागील 5 वर्षात सुरू असलेलं राजकारण हे राजकारण नसून विकासाचं समाजकारण आहे आणि विकास करत असताना सर्व समाजाला बरोबर घेऊन मी काम केलेलं आहे. कोरेगाव तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी भरघोस निधी आणून देऊन मागील 50 वर्षाच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न मी केला आहे आणि या कामाच्या जोरावर अल्पसंख्याक समुदाय माझ्याशी एकनिष्ठ आहे, असा विश्वास महेश शिंदे यांनी अल्पसंख्याक समाजाच्या बैठकीत व्यक्त केला.
मुन्नाभाई, सर्वच प्रमुख, दाऊदभाई असतील, आमचे लासुर्ण्याचे भाई आले का? आहे दिसला की मला आलेले आहेत. तसेच कोरेगावचे प्रमुख आलेले आहेत, पेठ केनीचे पण लोक आले आहेत. माझा युवा सहकारी सिकंदर, आमचा युवा सहकारी सिकंदर असेल, या सगळ्यांना माझ्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. जे आम्ही काम करतोय, आमचे शेंदूरजण्याचे माझे मार्गदर्शक भाई पण या ठिकाणी आले. आम्ही जे काम करतोय ते प्रामाणिक करतोय. 2019पासून 2024पर्यंत या मतदारसंघामध्ये आम्ही जे काम केलं, या कामावरती प्रभावित होऊन आमचा दुसरा युवा मित्र मुजावर सरकार आज आमच्याबरोबर काम करतो. उबाळे साहेब, राजकारणामध्ये प्रामाणिकता फार महत्त्वाची आणि दिलेला शब्द पाळण्याची शक्ती ही तुमच्यामध्ये आहे. जो माणूस जनतेला फसवू शकतो तो माणूस कुणालाही फसवू शकतो. त्यामुळं आम्हाला एकच गोष्ट माहिती आहे, विकास हा सर्वश्रेष्ठ आहे. आज त्या संडासमधून निघालेला डास, डेंग्यूचा डास हा कुठल्या जातीचा आणि धर्माचा पकडून चालत नाही, तो सगळ्यांना चावतो आणि त्याचा परिणाम पण आपण भोगतो. कोरोनामध्ये जे संकट आलं ते काही एका जाती धर्मावरती नव्हतं आलं, ते मनुष्य जातीवरती आलेलं संकट होतं. त्या ठिकाणी तुम्ही शांतपणे विचार करा, आपल्याला कोण वाचवायला आलं होतं रे?
येथे फतवा चालत नाही, येथे आदेश चालतो छत्रपती उदयनराजे यांचा आणि फोन कॉल चालतो आमदार महेश शिंदे यांचा. त्यामुळे येथील अल्पसंख्याक समाज समाजाचा विकास करणाऱ्या महेश शिंदे यांच्याबरोबर आहे. कोणी कितीही काढा फतवा, पण मुस्लिम समाज त्यांना देणार आहे चकवा, असं मत सादिकभाई शेख यांनी व्यक्त केले. कोरेगाव मतदारसंघातील समाज हा 5 वर्षात महेश शिंदे यांनी केलेल्या विकासावर विश्वास ठेवून पुढील 5 वर्षांमध्ये समाजातील सर्वांगीण विकासासाठी महेश शिंदे यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचा विश्वास ॲडव्होकेट सरफराज सय्यद यांनी व्यक्त केला. यावेळी मुस्लिम समाजाच्या मेळाव्यासाठी सिकंदर शेख, मुन्ना काझी, दाऊद मुजावर, मोहसिन कागदी, आयुब शेख व इतर यांनी प्रयत्न केले.
तर खाली काय बघायची गरजच नाही. काय खाली बघण्याची जे सवय आहे ती चांगली नाही. वर बघा, वर बघितलं तर वर जाणार माणूस, खाली बघितलं तर खाली जाणार. तर तुम्ही कुठं बघाल भाऊ? हा, वर बघा, एकच नंबर. खाली काय बघायची गरज नाही. नेता पण एक नंबर आणि आपल्याला बटन दाबायचं ते पण एक नंबर. सगळे कराल हे 100%. इतक्या लूज आवाजात बोलतात, साहेबांना पण थोडं हा कराल ना साहेब, दमदार आवाज आहे. आणि साहेबांना ॲडव्हान्समध्ये म्हणजे आज एवढं बोलणं योग्य होणार नाही, परंतु साहेब निवडून येतील यात किंचित सुद्धा शंका नाही. पण साहेब आमची एक विनंती आहे, आपण आमदार होणारच त्याबद्दल शंका नाही. झाल्यानंतर आम्ही सगळ्यात पिछाडलेले आहोत, तर आमच्यावर खास लक्ष असलं पाहिजे तुमचं. ठीक आहे, एवढं बोलून माझं बोलणं संपवतो. जय हिंद.